नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मी विद्या, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी थंडीमध्ये क्लीनअप कसं करायचं, ते फेशियल क्लीनअप कसं करायचं. 3 स्टेपमध्ये आपण बघणार आहोत. 3 स्टेपमध्ये आपलं हे क्लीनअप पूर्ण होऊन जातं आणि रिझल्टही त्याचा छान मिळतो. थंडीमध्ये त्वचा ड्राय होते, कोरडी होते, रुखरुखीत होते, फुटायला लागते आणि बऱ्याच काही असे स्किन रिलेटेड प्रॉब्लेम आपल्याला चालू होतात थंडीमध्ये. तर आपण काय करतो ना, महागडे मॉइश्चरायझर मागवतो, महागड्या क्रीम मागवतो थंडीमध्ये आणि त्याने साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस असतात. त्याने स्किन कधी कधी डल पण जास्त होऊ शकते आणि पिंपल्स वगैरे त्याने येऊ शकतात. पण घरच्या घरी आपण असे उपाय केले तर काही होणार नाही. मी स्वतः यूज करते आणि तुम्हीसुद्धा ते करा. रिझल्ट त्याचे छान आहेत. तुम्हाला जर रिझल्ट मिळाला तर करा, नाही तर करू नका.
तुम्हाला इथे जास्त मेहनतही लागणार नाही. 15 ते 20 मिनिटामध्ये हे क्लीनअप आपलं घरच्या घरी होऊन जातं. कुठे बाहेर जाण्याची सुद्धा गरज नाही.
तुम्हाला याच्यामध्ये कन्सल्टन्सी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आपण एकदा करू आणि म्हणणार की नाही याचा रिझल्ट काही नाही आहे. मी पहिल्यांदा केला, मला रिझल्ट जाणवला आणि त्याच्यानंतर जाणवतच गेला. जसं आपण 15 दिवसातून तुम्हाला दोनदाही नक्की करायचे, आठवड्यातून तुम्ही एकदाही नक्की करा, तुम्हाला रिझल्ट मिळेल त्याचा. तर चला जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूयात व्हिडिओला.
अगोदर इथे आपल्याला दूध घ्यायचं आहे क्लिन्झिंग करण्यासाठी. दूध हे अगदी उत्तम आहे. कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे. कच्चं दूध हे चेहऱ्यासाठी वरदान आहे आणि खूप सारे याचे फायदे आहेत. चेहरा त्याचबरोबर दुधात अँटी एजिंग गुणधर्म असतात, त्यामुळे त्याच्या वापरामुळे वृद्धत्वाची लक्षणे कमी होण्यास मदत होते. जे सुरकुत्या वगैरे आपल्याला पडतात तर दुधाने आपण जर चेहरा क्लीन केला नेहमी तर सुरकुत्या वगैरे पडण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि छान असं क्लीन आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. दुधातनं लॅक्टिक ॲसिडसुद्धा असतात जे चेहऱ्याचे छिद्र साफ करण्यात आपल्याला मदत करते. छान अशी मसाज करून आपल्याला चेहरा पूर्ण क्लिन्झिंग करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तो वाईप करून घ्यायचा याने, किंवा धुवून घेतला तरीही चालेल. चेहरा धुवून घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही, किंवा पुसून घ्या. त्यानंतर लागणार आपल्याला साखर आणि टोमॅटो, याने आपल्याला स्क्रबिंग करायचं आहे. टोमॅटो आणि साखरेपासून तयार केलेला हा स्क्रब चेहऱ्याला लावल्याने त्वचेची कोलेजन पातळी वाढते. अशा पद्धतीने आपल्याला तो लावायचा आहे. साखर थोडीशी वितळू द्या आणि नंतर हे करा तरीही चालेल, कारण की ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन असते त्यांना खूप जास्त हे होतं. आणि नंतर आपल्याला हलक्या हलक्या हाताने लावा आणि नंतर आपल्याला हलक्या हातानेच मसाज करायचा आहे, कारण जेव्हा आपण स्क्रब करतो पार्लरमध्ये सुद्धा तेव्हा हलक्या हाताने केला जातो, कारण स्क्रब टोचतो. मी नाकाच्या इथे जास्त करत आहे, कारण की नाकाच्या इथे माझ्या जास्त स्किन डेड झालेली असते. टोमॅटो आणि साखर या दोन्हीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक असतात, त्यामुळे त्वचेशी संबंधित ॲलर्जी समस्या वगैरे आपली कमी होते. नंतर टोमॅटो तुम्ही असा कट करून, जास्तीचा कट करून घेतला तरीही चालेल. खाली टॉवेल वगैरे घ्या, नाहीतर ड्रेसवरती पडेल.
बघा किती छान दिसत आहे आणि मी स्वतःच तो रिझल्ट बघून खुश होत असते. 4 ते 5 मिनटं आपल्याला स्क्रब घ्यायचा आहे. अशी मसाज करायची स्क्रब घेताना आणि त्यानंतर आपल्याला स्टीम घ्यायची आहे. स्टीमने काय होतं ना, जे छिद्रे असतात ती उघडी होतात आणि त्यामुळे आपल्याला ब्लॅकहेड्स काढण्यासाठी मदत होते आणि स्टीममुळे त्वचा हायड्रेट देखील होते. आणि बघा ब्लॅकहेड्स तर जास्त नाही आहेत, मी आत्ताच पाठीमागे काढले होते. जस्ट मी असंच फिरवते, जर काही असेल तर निघेल आणि खरंच निघतं. काय करायचं, ब्लॅकहेड्स असेल ना तिथे असं जरा प्रेस करून काढायचं किंवा पिंपल्समधलं आपल्याला पू वगैरे काढायचं, कॉटन घ्यायचं, कॉटन एका साईडला ओढायचं आणि जागेवरच असं त्याला हे करायचं पिंपल्सच्या जागेवरती किंवा नाकाच्या इथे असेल काही तर. आणि नंतर चेहरा परत आपल्याला पुसून घ्यायचा आहे पाण्याने किंवा धुवून घेतला तरी चालेल. 1 चमचा आपल्याला दही घ्यायचं आहे. दह्याने एक नैसर्गिक चमक येते, कारण दह्यामध्ये ना लॅक्टिक ॲसिड असते जो त्वचेचा टोन सुधारण्यास आपल्याला मदत करते. 1 चमच घ्यायचा आहे. आणि हळदी आपल्याला घ्यायची आहे, थोडीशी घ्यायची, कारण की आपण किचनमधली हळद वापरतो आणि त्यांनी जर जास्त घेतली तर कलर लागू शकतो. आणि हळदीमुळे ना काय होतं, नैसर्गिक चमक येते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, अँटीफंगल आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे त्वचेची ॲलर्जी, फोड आणि मुरमापासून मुक्त होण्यास आपल्याला मदत करते. त्यानंतर आपल्याला बेसन घ्यायचं आहे, जे की सुरकुत्या जे असतात ना, लूज पडलेली स्किन असते, सुरकुत्या कमी करण्यासाठी आपल्याला मदत करते. हा खूप आवश्यक घटक आहे, आपल्याला नक्की ॲड करायचा आहे आणि हे सगळ्यांच्याच घरात असतं. तर बघा असं छान मिक्स करून घेतल्यानंतर वाटीमध्ये आपल्याला तो असं स्किनला लावायचा आहे, पूर्ण फेसला लावायचा आहे आपला तो. असा बोटाने घ्यायचा आणि नंतर वरच्या दिशेने आपल्याला तो लावायचा आहे. मी इथे लावून घेत आहे. खूप छान 100% रिझल्ट आहे याचा, नक्की तुम्ही लावा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वापरल्यानंतर नक्की कमेंट करा तुमचा रिझल्ट कसा आला तो. ते बघा इथे मी पूर्ण लावून घेतला आहे आणि याला सुकवत ठेवायचं आहे आपल्याला 15 ते 20 मिनटं किंवा 10 ते 15 मिनटं आपण ठेवायचं आहे. आणि बघा इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि सुकला आहे. आपल्याला तो असाच रगडून नाही काढायचा, गुलाबजल घ्यायचं किंवा साधं नॉर्मल पाणी आपलं घ्यायचं आणि त्यानंतर थोडी हलक्या हलक्या हाताने अशी मसाज करायची आणि तो आपल्याला काढायचा तसा फेस पॅक. आपला जो हा पॅक आहे आपल्याला अशाच पद्धतीने काढायचा असतो.
आणि डोळ्यांच्या ना जवळ, जास्त जवळ नाही लावायचा, थोडासा खालून खालूनच लावायचा, जास्त जवळ नाही जायचं. आणि बघा इथे मी काढलेला आहे असा मसाज करून आणि रिझल्ट तुम्ही इथे बघू शकता कसा आहे तो. चेहरा मी धुतलेला आहे. मी स्वतः या खूप वर्षापासून वापरते, तुम्हीसुद्धा वापरा आणि रिझल्ट मला नक्की कमेंटद्वारे कळवत जा. तर बघा चेहरा किती मस्त असा झालेला आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवत जा आणि चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला हवा हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा.